सोलापूरच्या आराध्य दैवत आई रूपा भवानीच्या मंदिरात शाकंभरी पौर्णिमेनिमित्त विशेष धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या पवित्र दिवशी प्रभाग क्रमांक 4 मधील ShivSena आणि राष्ट्रवादी Congress पार्टीचे अधिकृत उमेदवार CA Sushil Banpatte यांना आई रूपा भवानीच्या पूजेचा मान मिळाला. मंदिरात विधिवत पूजा अर्चा करून CA Sushil Banpatte यांनी आई रूपा भवानीच्या चरणी सोलापूर शहराच्या सुखसमृद्धीची प्रार्थना केली. यावेळी बोलताना बनपट्टे म्हणाले, आई रूपा भवानीच्या मंदिरात शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी पूजेचा मान मिळणं हे माझं मोठं सौभाग्य आहे. आईचा आशीर्वाद कायम सोलापूरकरांवर राहो, शहरावरील सर्व संकटे दूर होत आणि सोलापूरच्या प्रगतीच्या मार्गावरती सोलापूरची वाटचाल करो, हीच आमची मनापासून प्रार्थना आहे. शाकंभरी पौर्णिमा हा सण निसर्ग, अन्नधान्य व समृद्धीचं प्रतीक मानला जातो. या पार्श्वभूमीवर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. भक्तांनी दर्शनासाठी रांगा लावून आई रूपा भवानीचे दर्शन घेतलं. दरम्यान आगामी सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बनपट्टे यांनी धार्मिक परंपरेचं पालन करत समाजामधील सर्व घटकांच्या कल्याणासाठी प्रार्थना केल्याचं उपस्थित भाविकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आलंय. मंदिर परिसरात शांततापूर्ण वातावरण आणि पूजा तसेच विधीही पार पडलेत.